झी टॉकीज प्रसिद्ध राष्ट्रीय शिवकीर्तनकार डॉक्टर गजानन महाराज वाव्हळ यांचे विंग येथे कीर्तन सोहळा पार पडला. वाव्हळ महाराजांनी विंग पंचक्रोशीतील तरुण वर्गाला तसेच नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन केले.
अ, रामकृष्ण हरी. आज अ, विंग गावामध्ये तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा पांडुरंगाच्या चरणी समर्पित करत असताना उपस्थित ग्रामस्थ, विशेष करून महिला भगिनी आणि त्यामध्ये असणाऱ्या तरुणी ज्या असतात ती संख्या उल्लेख करण्याजोगी होती. पण अ, थोडी मनाला असं भासत होतं की शिवचरित्र सांगण्याकरिता आलेल्या महाराजाला ऐकण्याकरिता शिवाजी महाराजांना जी तरुणाई देव मानते त्या तरुणाईने येलं आलं पाहिजे. तरुणांनी हे समजून घेतलं पाहिजे की शिवाजी महाराजाचं स्वराज्य उभा करण्याकरिता वारकरी संप्रदायाच्या कळसाचा मान ज्यांना मिळाला त्या तुकोबारायांचं मोठं योगदान आहे. तेव्हा आपल्या आयुष्यात उभा राहण्याकरिता आपले संस्कार, आपल्या परंपरा जर जतन करायच्या असतील तर त्या कशा जतन केल्या पाहिजे हा जर आपल्याला कळणार असेल तर ते वारकरी संप्रदायाच्या या अशा अखंड हरिनाम सप्त्यातून आपल्याला कळेल. तेव्हा इतरांच्या उष्टावळ्या न घेता, सांस्कृतिक उष्टावळ्यांच्या मागं न पळता आपलं जे कसदार आहे ते कसदार जगणं प्रत्येकाला कळालं पाहिजे. कारण संस्कृती आणि परंपरा सोडून ना आपण सुखी होऊ, ना आपलं कुटुंब, ना आपला समाज. एवढाच तरुणाईला मला सांगायचं आहे. बाकी रामकृष्ण.
आज आपल्या विंगावामध्ये ज्ञानेश्वरी महाराज पारायण मंडळाच्या वतीने पुणे येथील नामांकित कीर्तनकार, ज्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून आपला एक वेगळा ठसा निर्माण केलेला आहे, अशा हरिभक्त परायण डॉक्टर गजानन वाव्हळ साहेब गुरुजी यांचा आज विंगावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आता पार पडलेला आहे. आणि त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून तिने विंगावामध्ये आज अतिशय चांगली जनजागृती सर्व पुरुष आणि महिलांच्यामध्ये केलेली आहे. तर मी त्यांचं पूर्ण विंगावच्या वतीनं आणि विंगावच्या ज्ञानेश्वरी माऊली पारायण मंडळाच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो.